नमस्कार, मी आहे विजया आणि आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी रगडा पॅटीसची रेसिपी. मी इथे घेतले आहे भिजवलेले वाटाणे,
हळद आणि मीठ.
आता आपण पहिले रगडा बनवून घेऊया. त्यासाठी मी एक कुकर घेतला, त्यामध्ये आपण जे भिजवलेले वाटाणे आहेत ते टाकूया. त्यानंतर त्यामध्ये शिजवण्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद टाकून घ्यायचे आहे आणि कुकर बंद करून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. शिट्ट्या आता झालेल्या आहेत. आता आपण चिंचेची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे भिजवलेली चिंच, किसलेला गूळ, चाट मसाला, मीठ, लाल तिखट आणि रोस्ट केलेली जिऱ्याची पावडर. आधी आपण भिजवलेली जी चिंच आहे तिला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन जी चिंच आपण भिजवलेली आहे ती त्यामध्ये टाकायची. त्यानंतर गूळ टाकायचा आणि हे मिक्सरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एक कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये जे आपण चिंच आणि गूळ बारीक करून घेतला आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे 1 चमचा. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा. त्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि जी आपण रोस्ट केलेली जिऱ्याची पावडर आहे ती टाकायची आहे अर्धा चमचा. आता हे जे आपण इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये टाकले आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि ही जी चिंचेची चटणी आहे ती आपल्याला उकळवून घ्यायची आहे व्यवस्थित. चिंचेची चटणी आता व्यवस्थित उकळलेली आहे, तिची थिकनेस याप्रमाणे असली पाहिजे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हिरवी चटणी बनवायला सुरुवात करूया. आता ही चटणी आपल्याला पुदिन्यापासून बनवायची आहे, तर त्यासाठी मी 4-5 मिरच्या घेतल्या, आल्याचे काही तुकडे टाकायचे आहेत, त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे, पुदिना टाकायचा आहे, आणि जिऱ्याची पावडर टाकायची आहे जी आपण भाजून घेतलेली होती. मीठ टाकायचं आहे. हिला व्यवस्थित आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. आता आपण रगडा बनवायचा आहे. त्यासाठी आपण जे वाटाणे उकडून घेतले आहे ते मी एका बाउलमधून काढून घेतले आहे, जसे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पुदिन्याची चटणी एका वाटीमध्ये काढून घेतली, एका वाटीमध्ये चिंचेची चटणी काढून घेतली, हळद घेतली आहे, त्यानंतर मीठ घेतलं आहे, चाट मसाला घेतला आहे आणि जिऱ्याची पावडर घेतली आहे. त्यानंतर आपण आता रगडा बनवायला सुरुवात करूया. तर मी एका कढईमध्ये शिजवलेला रगडा टाकला आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
हळूहळू टाका.
आता आपल्याला रगडा स्मॅश करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यासाठी मी चमच्याचा वापर केला आहे, तुम्ही स्मॅशरचा वापरसुद्धा करू शकता. रगडा आता व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाला आहे. आता त्यामध्ये पुदिन्याची चटणी टाकायची आहे 2 चमचे, जिऱ्याची पावडर टाकायची आहे 1 चमचा, चाट मसाला टाकायचा आहे 1 चमचा, हळद टाकायची आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे.
हळूहळू चालू द्या,
पुदिन्याच्या चटणीने रगड्याला एक छान टेस्ट येते, म्हणून आपण पुदिन्याची चटणी रगड्यामध्ये. आता आपल्याला पॅटीस बनवायचा आहे. त्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतले आणि ते स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित स्मॅश करून घेतले. त्यामध्ये पुदिन्याची चटणी 1 चमचा टाकली, चाट मसाला टाकला अर्धा चमचा, जिऱ्याची पावडर टाकली अर्धा चमचा, हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि त्याचे पॅटीस बनवून घ्यायचे. आता हे पॅटीस आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय नाही करायचे आहे. त्यासाठी मी एक तवा घेतला, तो ऑइल करून घेतला आणि आता त्यामध्ये पॅटीस ठेवते आहे.
आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे आहे, त्यामुळे मंद आचेवर ते व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे आहेत. एका साईडने व्यवस्थित गरम झाले आहेत असं आपल्याला वाटलं की ते पलटायचे. अशा पद्धतीने आपल्याला पॅटीस फ्राय करून घ्यायचे आहे. पॅटीस सगळे फ्राय झाले आहेत. आता आपण रगडा पॅटिस सर्व करून घेऊया. त्यासाठी मी आधी पॅटीस एका प्लेटमध्ये ठेवले, त्यावर रगडा टाकून घ्यायचा आहे. त्यावर पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी टाकायची आहे. चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी पॅटीसची टेस्ट खूप वाढवते. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता मस्त अशी बारीक शेव टाकूया आणि कोथिंबीरने गार्निश करूया. अशा प्रकारे आपलं रगडा पॅटिस तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तयार करून बघा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.